नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेळ्यांना टाकलेला आहे कडबा. बघा ही लाडो आहे, ही ही मध्येच बसून खाती. आणि हे बघा, ही एवढं कट करून आणून ठेवले. तर आम्ही काय करतो, आदल्या दिवशी कट करून ठेवतो शेळ्यांसाठी आणि दुसऱ्या दिवशी टाकतो. तर त्याचा फायदे काय आहेत ते सांगते. तर काय होतंय, पाऊस पडल्यानं त्याच्यात पाण्याचं प्रमाण खूप वाढते हिरव्या चाऱ्यात, आणि ते पाण्याचं प्रमाण खूप वाढलं की दिसत्यात शेळ्या बरं का, पोट भरलेलं त्यांचं, असं पोट भरलंय वरी आलंय असं वाटतंय आपल्याला, पण पोट नंतर लगेच त्यांचं लघवीतून सगळा ती पाणी सगळं निघून जाते आणि त्यांना सकाळी खूप जास्त भूक लागते. तर कोरडा चारा असणं गरजेचंच आहे. शेळीपालन करत आहात तर कोरडा चारा असलाच पाहिजे. बंदिस्त शेळीपालनात कोरड्या चाऱ्याचं खूपच जास्त महत्त्व आहे, कारण पोटभरीचा चारा असते ती, त्याच्यात पाण्याचं प्रमाण खूप कमी असल्यामुळं ते पोट भरून व्यवस्थित राहते. तर आमच्याकडं भरपूर गुळी आहे आणि हरभऱ्याचं पण गुळी आता निघल. सोयाबीनचं गुळी काय वाया गेलं समजा आमचं, पण हरभऱ्याचं गुळी निघल आता. ह्या ह्या वर्षी सोयाबीनचं गुळी काय हाती लागलंच नाही. तर संध्याकाळचे वाजलेत सव्वा पाच आणि आता काही त्यांना टाकणार नाही बरं का. आताच मागाशी टाकलेला कडबा त्यांनी फस्त केलाय, खाली काय पाडलाय बघा, असं खाली सांडते. आणि आता ह्या शिळीला झालेत दोन महिने. तर बघा कशी चमक आहे, अशी चमक किती बघा शिळीवर. ही झाल्यानंतर शिळी गाभण गेल्यानंतर दोन अडीच महिने झाले का की लगेच जाणवते ही शिळी गाभण आहे म्हणून. आणि बघा आता हे असं टाकलेलं आहे कडबा, तर कडबा खाऊन झालेला आहे शेळ्यांचा, कुत्र्याला भाकर टाकलेली आहे. आणि आता शेळ्या थोड्या वेळात मध्ये घालायच्या. तर खायला नसले की अशा फिरत्यात इकडं तिकडं इकडं तिकडं. तर जागा भरपूर मोकळी आहे त्यांना फिरायला, पाय हे मोकळे व्हायला. तर शेळीपालन, बंदिस्त शेळीपालनामध्ये एक मोठा फायदा बंदिस्त शेळीपालनाचा आहे की तुम्ही किती पण शेळ्या करू शकतात मुक्त शेळीपालनात. तुम्ही ठरविलं तर शंभर शेळ्या पण करू शकता, दीडशे शेळ्या, दोनशे, अडीचशे, तीनशे, पाचशेपर्यंत शेळ्या करू शकतात बंदिस्त शेळीपालनात. पण मुक्त शेळीपालनात तसं नाही. तर मुक्त शेळीपालनात ही एक मोठी अडचण आहे. आणि जिकडं डोंगर दऱ्या आहे, जिकडं मोकळे जागा आहे तिकडं करायच पाहिजे मुक्त शेळीपालन. पण बंदिस्त शेळीपालनात तुम्ही किती पण क्वांटिटी करू शकता. आधी थोड्या घ्या करायच्या, माहिती घ्यायची थोडी, आपल्याला सगळं कळू द्यायचं. आणि मग एका शेळीपासून पण साठ सत्तर शेळ्या करणारी माणसं आहेत बरं का, खूप वाढवणारे माणसं आहेत. तर बघू आता आपलं पण कसं कसं होतंय ती. आपण काही जास्त वाढवणार नव्हतं, आपण दहा शेळ्या फक्त करणार. तर ह्या हे बघा ही गाभण आहे, ही गाभण आहे. आणि ते बघा बघा भांडण. आणि तुम्हाला सांगते ते बघा ती मध्ये बसलेली पाट पण गाभण आहे, ती पण ही पण शिरोई गाभण आहे. तर एवढ्या सगळ्या शेळ्या आपल्या चार शेळ्या गाभण आहेत. तर त्याच्यामध्ये झालेल्या पिल्ल्यामध्ये एक दोन पाटी झाल्या तर त्या आपण ठेवून घेणार आहोत आणि प्रयत्न करणार आहोत की विकत घेत घ्यायचा इच्छा आहे, पण बघू आता काय होतंय ते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा संध्याकाळ.